तर आज बनवल्या मस्त कोथिंबीरीच्या वड्या. त्यासाठी एक जुडी घेतलेली मोठी को कोथिंबीर आणि तिला कापून घेतलेलं आहे. मस्त ताजी ताजी कोथिंबीर आणलेली आहे आणि तिला आता कापून घ्यायचे बारीक. आणि पाण्यामध्ये आपल्याला ती धुवून घ्यायची, म्हणजे माती असते ती खाली बसून जाते. आणि आता इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि मीठ हे जे हे दळून घ्यायचे आपल्याला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी, कोथिंबीरीच्या वड्यामध्ये टाकण्यासाठी. आता ही काढून घ्यायची आपल्याला पाण्यातून, खाली माती बसून जाते. मेथीची भाजी पण अशीच असते, सर्व हिरवे पालेभाज्या खाली माती बसून जाते, मग काही घाण असली ती निघून जाते आणि आपली कोथिंबीर स्वच्छ होते एकदम. आता एका ताटात मी कोथिंबीर घेतलेली आहे, डाळीचं पीठ घेतलेलं आहे दोन कप आणि एक कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हळद आणि आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि मळून घ्यायचं आपल्याला. आणि इकडे आता इडली पात्र घेतलेले आहे, त्याच्यामध्ये त्या ताटामध्ये मी आता तेल लावून घेते आणि ते झाकण ठेवून देते त्याच्यावर. खाली पाणी टाकलेलं आहे. इकडे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता मी त्याचे असे लांबसर आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे करायचे आपल्याला आणि ताटामध्ये ठेवायची ते आता वाफेवर त्या वाफवून घ्यायचे आपल्याला ते चारी पण. खूप मस्त कुरकुरीत होतात कोथिंबीरीच्या वड्या, सगळ्यांना आवडणाऱ्या आपली महाराष्ट्रीयन आपली महाराष्ट्रीयन रेसिपी मस्त घरोघरी होतात त्या कोथिंबीरीच्या वड्या. आणि आता बघा तिसरं पण करून घेते मी मस्त. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते पण नक्की सांगा कमेंटद्वारे आणि तुम्ही पण कशा करता ते पण सांगा.
वेगवेगळ्या पद्धतीने पण आपल्याला कोथिंबीर वडी करता येते. आता सगळ्या तयार झालेल्या आपल्या आणि आता झाकण ठेवायचे आपल्याला आणि होऊ द्यायचे. आता बघा या झालेल्या आपल्या कोथिंबीर वड्या. आता एका ताटात काढून घेते मी. गार झालं का मग नंतर कापून घ्यायचे, त्याच्या वड्या पाडायच्या आपल्याला. गरम गरम आपल्याला वड्या नाही पाडता येत, तर थोडं गार होऊ द्यायचं आणि नंतर वड्या पाडायच्या आपल्याला. अशा प्रकारे मी अशा वड्या चाकूने कापून घेते. सगळ्या वड्या आपल्याला कापून घ्यायच्या अशाच पद्धतीने. बघा मस्त आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला कढई ठेवून तळून घ्यायच्या आहे सगळ्या वड्या. बाजरीचं पीठ टाकून पण खूप छान होतात कोथिंबीरीच्या वड्या. पूर्वी तर बाजरीचंच पीठ टाकायचे, त्याच्याने खूप छान व्हायच्या. टेस्ट थोडी वेगळी राहते पण खूप छान लागतात बाजरीच्या पिठाच्या. आता या सगळ्या कापून झालेल्या बघा आपल्या वड्या. आता कढई ठेवलेली मी गॅसवर आणि कमी तेलामध्ये तळायचे आहे मला, जास्त तेल नाही टाकायचं, म्हणजे तेलकट नाही होणार आपल्या. मस्त खरपूस आणि छान तळल्या जातील. आता चिमट्याच्या सहाय्यानेच मी त्याला पलटून घेते आणि छान मस्त लाल खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजून म्हणजे थोडे तळून घ्यायचे आहे डीप. आता आता झालेल्या आहे बघा आपल्या मस्त तळून झालेल्या वड्या, कोथिंबीर वड्या आपल्या तयार आहे मस्त खाण्यासाठी. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा अशा प्रकारे मी वड्या तळून घे घेतलेल्या आहे सगळ्या, दोनदा तळून घेतलेल्या आहे, जास्त होत्या वड्या तर. आता एका ताटात काढून घेते मी.
आता एक दुसऱ्या ताटात परत ठेवते व्यवस्थित आणि खाण्यासाठी तयार आहे आपले kothimbir vadi.